Amaravati महानगरपालिका निवडणुकीचा निकाल घोषित होताच इथं राजकारणाला सुरुवात झाली आहे. निकाल जाहीर होताच भाजपच्या 22 पराभूत उमेदवारांनी नवनीत राणा यांना दोषी ठरवत त्यांच्या निलंबनाची मागणी केली. या संबंधात त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. यास एक दिवस होत नाही तोच तक्रार करणाऱ्या काही उमेदवारांनी आता घुमजाव केलाय. त्यातील काहींनी तर व्हिडिओ जारी करत नवनीत राणा यांना पाठिंबा देत आम्ही पत्रावर सही केली नसल्याचा दावा केलाय. या सर्व प्रकरणामुळे अमरावतीमधलं राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलं.
आपल्याला माहिती आहे, नुकत्याच अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये मी संत गाडगेबाबा PDMC प्रभाग क्रमांक 2 येथून प्रवर्ग ड मध्ये उमेदवार होतो. अमरावती लोकसभेच्या माजी खासदार आणि भाजप नेत्या माननीय सौ नवनीतजी राणा ह्या आमच्या प्रचार कार्यालयाच्या बूथच्या उद्घाटनाला आल्या होत्या आणि त्या आल्यानंतर त्यांनी आम्हा चारही उमेदवारांचा जोरदार त्या ठिकाणी प्रचार केला. एक छोटेखानी सभा त्या ठिकाणी झाली. त्यांनी सर्व जनतेला त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2च्या त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व जनतेला संबोधित केलं आणि प्रवर्ग अ मध्ये विनोद तानवेस, प्रवर्ग ब मध्ये सौ श्रीमती स्वातीताई निस्ताने, प्रवर्ग क मध्ये सौ सुरेखाताई लुंगारे आणि प्रवर्ग ड मध्ये मी बादल कुलकर्णी, आम्हा चौघाही उमेदवारांचा त्यांनी भरभरून प्रचार केला. त्यांची मदत आम्हाला प्रभागामध्ये झाली. दुर्दैवाने माझा आणि स्वातीताईंचा पराभव झाला, मात्र त्या ठिकाणी सौ नवनीत राणा यांनी आमचा खूप जोरदारपणे त्या ठिकाणी प्रचार केला. आम्हाला विजयी करण्याचा त्यांनी पुरेपूर त्या ठिकाणी प्रयत्न केला.
नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये प्रभाग क्रमांक 17 गडगोश अंतर्गत मी निवडणूक विजयी झालो आणि कालपासून काही वृत्तपत्रामध्ये, वृत्तवाहिन्यांमध्ये काही मेसेज पसरत आहे की त्यामध्ये आम्ही आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नितीनजी धांडे साहेब यांची वरिष्ठांकडे तक्रार केलेली आहे आणि आमचे पक्षाचे स्टार प्रचारक नवनीत भाभी यांचेसुद्धा त्यात तसं नाव टाकण्यात आलं आहे. परंतु आमचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही. त्या कागदावर असलेल्या सहीशी आणि त्यांच्याशी आमचा कोणताही संबंध नाही. मी त्याच्यावर कोणतीही सही केलेली नाही.
नमस्कार, मी सौ कल्याणी आकाश ताडे, प्रभाग क्रमांक 1 शेगाव राडगावमधील प्रवर्ग अ मधील विजयी उमेदवार. आमच्या प्रचारादरम्यान सौ नवनीतताई राणा यांचा आम्हाला फार मोठा सपोर्ट झाला, कारण की आमच्या इथे एक भव्य सभा झाली आणि आमच्या त्यावेळेस आमच्या बूथचं उद्घाटन पण आम्ही आमच्या संपूर्ण पॅनलनी ठरवले होते. त्यावेळेस नवनीतताई राणा आल्या आणि माझ्या संपूर्ण पॅनलचा भरभरून त्यांनी प्रचार केला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही निवडणूक विजयी झाली. त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आणि माझ्यासोबतच वंदनाताई मडगे प्रवर्ग क मधून त्या विजयी झाल्या. पण दुर्दैवाने धीरजदादा आणि नरेंद्रदादा देशमुख या दोघांचा पराभूत झाला. पण आम्हा दोघींना निवडून आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांनी आमचा प्रचार केला, आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक विजयी झालो.